चष्मा.
सर म्हणतो आमची जिरली ट्रेन मध्ये बसून.
आमची जिरली बस. केला जायचं ना आपण ड्रायव्हर ते काय मला समजलं नाही.
लक्झरियस. तर मित्रांनो, welcome to day to. मित्रांनो, दिवस दुसरा आणि कंटिन्यू प्रवास चालू आहे. अं, जवळपास आमची जर्नी जी आहे काल रात्री बारा वाजेपासून ते आज सात म्हणजे स- आठ तासाची जर्नी जी आहे ती कंप्लीट झालेली आहे, सा- सात आठ तासाची. आणि आता सध्या पोहोचलो आम्ही चाळीसगाव या ठिकाणी. हे चाळीसगावचं स्टेशन, चाळीसगावचं जंक्शन आताच क्रॉस केलंय. तीन वाजता पोहोचणार आहेत आणि झोप तर व्यवस्थित झालेली नाही, पण इव्हेंटला गेल्या गेल्या इव्हेंटला आपल्याला जायचं आहे आणि सगळ्याची झोप व्यवस्थित झालेली आहे. सगळेजण थंडीने एकदम कुडकुडत आहेत, काही तर झोपलेले आहेत इकडे. हे बघा, काही झोपलेले पण आहेत इकडे. बनी झोपलाय, मयूरदा बसले तिथं आरामात आणि मी पण उठलोय कारण झोपच लागत नाही आहे. तर अं, बघू आता आजचा दिवस कसा जाईल. झोप तर झालेली नाही, पण तसं ठीक आहे, एनर्जी तर आहे बऱ्यापैकी. पण उद्या जर झोप नाही झाली आज रात्री तर एनर्जी लो होणार आहे. सकाळची नाश्ता करायला बसलोय आम्ही आणि आता पोरीने आणलेला आहे अं, चपाती आणि
नाही रे. रात्री नसतं घेतलं मी.
आता आता चाललायस ना?
शेंगदाण्याची चटणी. तर काम झालेलं आहे आमचं. हे सगळे उपट सोडणे, आम्ही सगळे असे झालेले, काहीच नाही म्हणजे काहीच नाही घेऊन आलेले. आणि आता ए भाई, इकडं शूट चालू आहे भाईचा एकदम क्वालिटी वाला. आणि चटणी आणि चपाती भेटलेली आहे आम्हाला.
नाही, तसं नाही रे,
तर आता चटणी आणि चपाती खाऊन आणि नाश्ताची सोय झालेली आहे आमची. गाईज, आपल्यासोबत जॉईन झाल्यात प्रिया भोये, ज्या आपल्यासोबत एकदम साधं जेवण करतात, मोठे सेलिब्रिटी. आणि ह्या ज्या आम्हाला सकाळचा जो नाश्ता भेटलाय तो ह्यांच्यामुळे भेटलाय. आणि thank you ताईंना हा नाश्ता दिल्याबद्दल. बाकी कोणाला काय फ्रेम मध्ये यायचं आहे का?
ख्वाब में आ गई और गले का हार हुई.
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर दिल के पार हो गया. भीगी भीगी यादें, तू ही मेरी शब है, सुबह है, तू ही ड्रीम है मेरा, तू ही मेरा रब है, दुआ है, तू ही मेरा दुनिया, तू हो तक मेरे लिए तेरा लम्हा कैसे बनेगा भला होके तू मुझसे जुदा.
I love you, I love you. चष्मा नाही दिसत, ओय चष्मा बेसत नाही दिसत, ओय, ओय, चष्मा डांग मजा कसा का दिसत, फार बेस दिस, फार बेस दिस, फार बेस दिस. ए माऊली माऊली, ए हाताला बेस, ए हाताला बेस रे, लाई बॉय
आताच्या पोरींच पो पो.
ए ए पो पो केसर आताचे पोरीच पो पो केस. एक नंबर वाईब, एक नंबर वाईब. तर गाईज आता ऑलमोस्ट दुपार होऊन गेली, एक वाजलाय आणि अजून पण ट्रेन आहे ते आमची ऑलरेडी एक तास लेट आहे. तर मला वाटतं ऑलरेडी इव्हेंटला लेट होईल आम्हाला, कारण इव्हेंटचा टाइम होता चार वाजताचा, ट्रेन पोहोचणार होती साडेतीनला, बट ट्रेन एक दीड तास लेट चालली. आणि आता सगळे इकडं गाणे बिणे म्हणायला बसलेत आणि सगळे आपापले टॅलेंट दाखवत आहेत गाण्याच्या माध्यमातून आणि आपण ऐकतोय आणि आपण पण थोडं थोडं त्यांच्यासोबत गातोय. तर जेवणाचं तर काय ठिकाण नाही आहे, सगळे इकडे तिकडे बसले होते थोडा वेळ आणि आता सगळे इकडे तिकडे पसरलेत. आता बघू किती वेळ वाजता पोहोचतो आम्ही ते. काय थोड्याच वेळात आता आपण नागपूर स्टेशनला पोहोचणार आहेत आणि आम्ही सगळेजण रेडी आहेत, बॅग वगैरे घेऊन. मागे बघू शकता, हे बघा सगळेजण रेडी आहेत, बाकीचे दुसऱ्या कोचमध्ये आहेत आणि तिकीट ऑन टाइम बुक केलं त्याच्यामुळे सगळे अलग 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 ठिकाणी आहेत बुकिंग केलेले. तर आता सगळेजण उतरतील थोड्याच वेळात, अजून दहा किलोमीटर आहे इथून नागपूर. मग तिथून उतरल्यानंतर आम्हाला पुढचं जे आमचं स्टे करायला लोकेशन आहे तिथे आपण जाऊ. तर आमचं टायमिंग होता साडेतीनला पोहोचायचं होतं, इव्हेंटचा टाइम चार वाजता होता आणि आता जर टाइम बघायला गेलो तर साडेचार वाजलेले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट आता पाच वाजता आम्ही पोहोचणार आहेत. आणि इव्हेंटच्या एक तास लेट आम्ही पोहोचलो आहे आता नागपूरला, कारण ट्रेन एवढी लेट झालेली आहे ना की सगळेजण फोनवर फोन करतायत. तर पहिल्याच इव्हेंटला आम्ही लेट झालेलो आहे सगळेजण. आता बघूया तिथे गेल्यानंतर कसं नियोजन आहे, कारण बऱ्याच जणांचे रूम राहायचे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. तर तिथून परत काही काहींना स्टेशन पासून लांब जावं लागेल, काही काहींना स्टेशनच्या जवळ रूम आहेत, असा विषय आहे. तर आता तिथे गेल्यावर कळेल. फायनली अठरा तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहेत नागपूर स्टेशनला, the centre point of India. तर भारताच्या सेंटर पॉईंटला आम्ही सध्या आहेत आणि हे सगळे आपली टीम आहे.
तर सर म्हणतो आमची जिरली ट्रेन मध्ये बसून.
आमची जिरली.
अठरा तासापासून कंटिन्यू ट्रेन मध्ये आहे.
तुला तुला कसं वाटतं नागपूरला येऊन आता?
बस जिरली आमची एका शब्दात. तर आखे जिरलेले आहे, आखे कोमायले आहेत आता आणि बाकीचे दुसऱ्या डब्यात आहेत. चला फटाफट बघूया जायचं अरेंजमेंट कसं कसं आहे बघू. स्टेशनला उतरलो आम्ही सगळेजण आणि बाकीचे पण हे जे दुसऱ्या डब्यातले होते ना ते पण आता इकडे भेटले. तारपा बिरपा आपला आहे सगळीकडे असतो. नाही नाही अजिबात नाही, हे ते काम आहे आपलं. तर सगळेजण उतरलेत आणि आता जायचं अरेंजमेंट बघतोय, कारण डायरेक्ट इव्हेंट वरती जायचं आहे. कपडे वगैरे कोणी चेंज केलेले नाही, तर कपडे वगैरे चेंज करायचा सीन आहे थोडासा. तर इव्हेंटवर जर चेंज करायला भेटलं तर बेटर आहे, नाही तर थोडंसं हलवणार होतं. तुमचा प्रवास कसा वाटतो काय आतापर्यंत? अठरा तास प्रवास केला, कसं वाटतंय?
मला ना अठरा तास केला जायचं ना, आपण ड्रायव्हर चालवला ते काय मला समजलं नाही.
ड्रायव्हर फारच स्लो होता, आम्हाला दोन तास लेट करवलं ड्रायव्हरने.
एवढा स्लो का आपण
आम्हाला तीन वाजता पोहोचायचं होतं, आता वाजले पाच, आम्ही पाच वाजता पोहोचलो आम्ही. आणि कार्यक्रम चालू होऊन अर्धा तास झाला असेल मला वाटतं आता. तर आख्यांची हवा टाईट झालेली आहे. सिरियस अय लेडीज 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 चला लवकर आखे जण आता. यो काका पा ताकद पा भाई, आका जण बसे राहून काका एकदम वन साइडेड सिंगम. तेव्हा त्याला जागा करून दिली ना, आम्ही एवढे जण बसेल आहो ना. टारपा मामा पामीच आहे एवढे जण, अजून एक दोन जण, अजून एक जण आमचे अजून बसेल, पण त्याच्या सामान बसेल का नाही ते सांगताय. तर काही आमचा जो रिक्षावाला होता ना एकदम बादशाह किंग रिक्षावाला होता, कारण सगळ्यांच्या पहिले सगळ्यांच्या शेवटी आम्ही निघालेलो, पण सगळ्यांच्या पहिले आम्ही पोहोचलोय लोकेशनवरती. एकदम पुरा खुला मैदान आहे आणि मागे जवळजवळ चार पाच रिक्षा आहेत त्या अजून आलेल्या आहेत. आणि ह्याने हा बघ, हा समोर जातोय ना रिक्षावाला, हा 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 काका किंग किंग तू आहेस किंग, समोर मानलो मी मानलो ह्याला. तर आता आम्ही पोहोचलोय आणि बाकीचे अजून येत आहेत, पण आम्ही सगळ्यांच्या आधी पोहोचलोय. आणि हे जे लोकेशन आहे ना इथं आपण आलेलो आहेत आणि हे सगळं इथे अरेंजमेंट असेल. तर काहीच इव्हेंटच्या लोकेशनवरती आलेलो आहे आणि मी चेंज वगैरे सगळं केलेलं आहे. आणि इकडे बघू शकता हे जे लोकेशन आहे सगळं आपल्या इव्हेंटचे लोकेशन आहे. आणि सीन असा झाला आहे की आपले जे बाकीचे जे पालघरचे जे टीम आहे ती अजून आलेली नाही, अजून पोहोचले नाही, कारण त्यांना रिक्षावाल्याने हरवलंय कुठेतरी दुसरीकडे नेलं. आमचा रिक्षावाला चांगला होता तर लवकर पोहोचलो. आम्ही सगळे चेंज वगैरे केलंय, मी कपडे वगैरे चेंज केले. आता बाकीचे बघूया आता किती वेळ लागतोय ते, त्यांच्यासाठी घ्यायला आता मी त्यांना बाहेर जातोय. काही हरवलेली लोक आलेले आहेत. अशा प्रकारे चार रिक्षा पूर्ण हरवलेल्या होत्या. आणि कसा झाला तुमचा प्रवास, कंबर तोड प्रवास? आ? आम्ही इकडे येऊन कपडे बिपडे चेंज केले सगळे आणि नाश्ता काय नाश्ता बाकीच्यांनी तर नाश्ता पण केला असेल. आणि हे सगळे हे रिक्षातले हाल आणि हे सगळेजण फार लॉंग कट. आज अख्खा दिवस सगळे ड्रायव्हर जर आम्हाला हेवीच भेटतायत आज. तर काही हे आपले टीम मेंबर बाकी आलेले आहेत आणि बाकी पुढे गेलेत, ते पण दाखवतो. हे सगळे आलेत, हे सगळे पालघरचेच आहेत आणि मेजॉरिटी ऑफ संख्या जी आहे ना, जास्तीत जास्त जी लोक आहेत ते पालघरचेच बघायला भेटतील. हे बघा, आणि तुम्हाला आता बॅगी ठेवायचे असतील माझ्या मागे या, <laughs> कारण आम्ही पहिले आलेलो आहेत तर जरा भाव खातोय. ए या या इकडे बॅगी इकडे. तर गाईज सगळे रेडी झालेले आहेत, सगळेजण आलेत आणि तुम्हाला दाखवतो आता कोण कोण आलेत ते. तर हे बघा, सगळेजण रेडी झालेत, हे आपले सगळे पालघरचे. आणि आता हे हळूहळू एंट्री करतायत सगळे. बनी आहे इकडे, इकडे मयूर आहे, मयूर दा, आणि बाकीचे अजून येत आहेत. आणि हा आपला हॉल आहे, ह्या हॉलमध्ये आपला इव्हेंट आहे आणि जेवणा बिवणाची सोय केलेली आहे सगळं. तर जेवणानंतर बघू, पहिले बघू आता बाकीचं काय आतमध्ये कार्यक्रम कसा आहे ते. अजून हे बाकीचे पण आलेले आहेत आपले सगळे एकदम स्टार लोक, ब्लेझर ब्लेझर घालून एकदम जबराट मोठं मोठं फॉ जास्त फॉलोविंग वाले हे आहेत, मोठं फॉलोअर्स, आणि बाकीचे आमच्यासारखे कमी फॉलोअर्स आले. आम्ही असं म्हणजे आम्ही कसं आहेत तसे आले भाई, आम्हाला काय असं प्रोफेशनल म्हणजे एवढं काय आम्ही विचार नाही केला, त्याच्यामुळं आम्ही नॉर्मल जो लुक आहे तोच केला. बाकी उद्या आणि परवाची तयारी तशी आहे आमची, पण आजच्या दिवसासाठी काय तयारी नव्हती, त्याच्यामुळं आता आहे तसे आम्ही. खास करून आम्ही जे तीन जण आहेत ना, मी, बनी आणि मयूरदा, आम्ही भाई अलगच आहो. म्हणजे आम्हाला पान कोणी ओळखी जे पालघरचे आहेत त्याचा.
पार्टिसिपेट करता करता आज महाराष्ट्र इथे बसलाय. खरंच खूप योगदान आहे तुमच्या सर्वांचं की तुम्ही प्रत्येकाने एक रील बनवून आपल्या कल्चरला रिप्रेझेंट केले. तुमच्यासाठी एक टाळी होऊन जाऊ द्या, कारण एक एक कलाकारांनी आपल्या कल्चरला एक व्हिडिओ आता seventy one seventy five plus इथे लोक बसलेत, म्हणजे एकशे पंच्याहत्तर व्हिडिओ जेव्हा भारतामध्ये जातील तेव्हा आपलं कल्चर किती मोठं दिसेल मित्रांनो. प्रत्येकाने वेगवेगळ्या सब्जेक्टवरती आपली व्हिडिओ बनवलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने हा पुढाकार घेऊन आपल्या कलाकारांसाठी हा एक मंच अवेलेबल केला आहे. पालघर के क्रिएटर है भाई, मिला तो भाई क्या ना अपने भाई नागपूरकर मोठं पेज आहे नागपूरची.
नागपूरकर नयन कांबडी.
हां, हे जे आपल्या महाराष्ट्रात व्हिडिओ गेल्या, हे भाई का पहिला व्हिडिओ पडा और इथे नागपूर होणे याचा फूड फूड फूडचं असतं सगळं.
भाऊ का सबसे पहिला बडा.
और हे भाई अब तुम्ही बताओ यार, व्हिडिओ ब्लॉग में जा रहे
अच्छा फूड आपलं नागपूर बघितलं मी पेज आपलं. हा
भाईला ओळखतो, तीच ओळख करून द्यावं लागेल.
नाही सॉरी.
आपल्या पालघरची शान, त्यांच्या नावावरती अठरा वर्ल्ड रेकॉर्ड आहेत आणि आपल्या आदिवासी कोकण समाजाचा माणूस आहे जवाहर मोदी. म्हणजे मी इथे तुम्हाला ओळख म्हणजे बाई तो लेजंड माणूस आहे. मी त्यांना तुम्हाला प्रत्येकाला भेटू शकत नाही, पण आज माझी इच्छा आहे की त्यांनी स्टेजवर यावं, त्याचं स्ट्रगल बोलावं, ज्यांनी त्यांनी दादा, कारण दादा इतक्या मोठ्या मोठ्या इव्हेंटवरती गेला की आपण विचार पण नाही शकत. ह्या इथे जेवढं बसलेले याच्या लेजंडवरती ठीक आहे, जरा त्याच्याशी बोल, त्याच्याबरोबर चर्चा करा. असे खूप लोक बसतात, ते कवी येतात. आता बघितलं ना काय उत्तर दिलं.
तर गाईज आता थोड्याच वेळात जे आपले आदिवासी विकास मंत्री आहेत, ज्यांच्या ह्याच्याने सगळा कार्यक्रम होतोय, तर ते थोड्याच वेळात येणार आहेत आणि पोलिसांची गाडी वगैरे आलेली आहे, तर आपण त्यांची थोडीशी एंट्री घेऊयात. बाकी सगळे कंटेंट क्रिएटर्स वगैरे सगळे आहेत ते आतमध्ये बसले आहेत, बट मी बाहेर आहे. तर आता आलेलो आहे बाहेर, तर म्हटलं त्यांची एंट्री वगैरे घेऊ, तर तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये.
नमस्कार. आपली मेट झाले, आपल्या सभांमध्ये भेट ओळख झाली. हो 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 हो. कला संघ.
तर आता सगळा इव्हेंट संपलेला आहे आणि आता जेवण वगैरे सगळे करत आहेत. तर जेवण झाल्यानंतर सगळा कार्यक्रम समाप्त होईल. तर मला वाटतं आता आपण ब्लॉग इथे एंड करायला पाहिजे आणि जेवणामध्ये काय असेल ते तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर हिरोईन हाय कर ना, तू कुठं बसेल होतीस रे? काय होतीस का नाही कार्यक्रमाला? अरे आमचे पोरं राहते सांग. तर आता आपण व्हिडिओ एंड करूया इथेच आणि जेवणामध्ये काय आहे ते बघतो आणि व्हिडिओला समाप्त करतो. तर गाईज हॉटेलमध्ये पोहोचलोय आम्ही आणि आता मी ब्लॉग थोड्याच वेळात एंड करणार आहे. आणि आमची हालत बघा, कम ऑन मॅन. आणि हे हॉटेलमध्ये इकडे एंट्री केली आम्ही दोन टू झिरो सिक्स काम पच्चीस एकदम हॉट लिफ्टच्या जवळच.
की लगा.
गाईज रूम बघूया कशी आहे, रूम बघूया. एकदम लॅविश रूम आहे का नाही? लॅविश रूम आहे का नाही? यो यो जीव लग जीवाचा, कम ऑन मॅन, ये है रूम, ये है रूम बॉस. तर गाईज रूम लॅविश आहे, लॅविश एकदम लक्झरियस.
थोड़ा आवाज कम करो,
हाँ हाँ हाँ,
हाँ भाई,
दूसरे भी गेस्ट नहीं का सो रही थे, उसको भी डिस्टर्ब होता है।
sorry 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 sorry.
ठीक है,
तो गाइस थोड़ा सा अंगास आ गया.
आवाज करना नहीं बोला तो कम करो, दूसरे भी गेस्ट नहीं सोए इसलिए बोला, इसलिए बोला नीचे
नहीं अभी सोने वाले हैं, अभी सोने वाले हैं, ऐसा कुछ नहीं.
नहीं नहीं एक्सट्रीम नहीं नहीं एक्सट्रीम सॉरी
आवाज आ रहा तुम्हारा,
कोई नहीं कोई नहीं.
अभी नहीं नहीं
और
नहीं अभी आवाज नहीं.
यहाँ पे है ना इथं इकडं सगळा इंडक्शन इंडक्शन सगळा आहे, म्हणजे ते किटल बिटल आणि बसायला खुर्ची एकदम लॅविश, टी व्ही एकदम लॅविश, एकदम बेड बीड म्हणजे हे काय ड्रॉवर बिवर एकदम लॅविश. हां सगळेजण थकलेले आहेत, बॅगा वगैरे काढतो मी आणि ब्लॉगला समाप्त करतो इथेच.
मी वरती झोपणार.
तर दुसरा ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल आणि हा ब्लॉग आपण इथेच समाप्त करा. भेटूया नवीन व्हिडिओ. Take care, bye bye.